भारतात भगव्याचं राज्य येणार का? भारतातल्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ बघायला मिळणार का? पश्चिम महाराष्ट्रातली अशी एक यात्रा जिथं पंचवीस टन भंडाऱ्याची उधळण होते आणि जिला महाराष्ट्रातील दोन नंबरची सगळ्यात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. मंडळी, यात्रा किंवा जत्रा हे म्हणजे आपल्या अगदीच परिचयाचे आणि आपुलकीचे विषय, कारण जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, इतकंच काय तर छोट्या छोट्या वाड्या वस्त्यांवर देखील यात्रा, जत्रा इत्यादी सण उत्सव साजरे केलेले आपल्याला बघायला मिळतात. पंढरपूरच्या श्री विठुरायाच्या दर्शनाला अवघ्या महाराष्ट्रातून जाणारी आषाढी वारी ही म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या पश्चिम महाराष्ट्रात असं एक गाव आहे जिथली यात्रा ही महाराष्ट्रातली दोन नंबरची सगळ्यात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. नमस्कार, माझी चावडी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्या चावडीवरचा आपला आजचा जो विषय आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोली हे गाव, तिथं होणारी श्री विठ्ठल बिरदेवाची यात्रा आणि याच यात्रेत होणारी भाकणूक. पट्टणकोडोली कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील एक छोटंसं गाव, परंतु याच गावाचं नाव महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यांमध्ये चांगलंच प्रचलित आहे. ते इथं असणाऱ्या विठ्ठल बिरुदेवाच्या मंदिरामुळं, या मंदिराच्या होणाऱ्या यात्रेमुळं आणि या यात्रेच्या मुख्य दिवशी होणाऱ्या भाकणुकीमुळं. आता एकूणच विठ्ठल बिरुदेवाच्या मंदिराच्या मागील इतिहास काय, त्यामागच्या आख्यायिका काय आणि इथं होणारी फरांडे बाबांची भाकणूक, त्या भाकणुकीमागचा इतिहास काय, हे सगळंच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. श्री विठ्ठल बिरदेव देवस्थान हे शैव आणि वैष्णव संप्रदायाचा एकत्रित संगम असणारं भव्य असं मंदिर आहे. एका पुराण कथेनुसार विठ्ठल म्हणजेच पांडुरंग हे विष्णूचे, तर बिरदेव हे वीरभद्र किंवा महादेवाचे अवतार मानले जातात. यामागची आख्यायिका अशी आहे की श्री विठ्ठल बिरदेव हे दोघे भाऊ कर्नाटकातील हुक्केरी परिसरात फिरत असताना तेथील धनगर व गगड बांधवांनी त्यांना दूध अर्पण केले. यावरती प्रसन्न होऊन श्री बिरदेवांनी येथील समाजातील लोकांच्या अडचणींचे निराकरण केले व त्यानंतर त्यांनी पट्टणकोडोली येथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. यानंतर श्री विठ्ठल बिरदेव हे ऐनापूर, हुक्केरी, सौंदळगा, दोनेवाडी, रेंदाळ, हुपरी, वसगडे असा प्रवास करत करत पट्टणकोडोली येथे आले. श्री विठ्ठल बिरदेवांनी ज्या ज्या ठिकाणी मुक्काम केला त्या ठिकाणांना आजही तीर्थक्षेत्रे म्हणून संबोधलं जातं. यानंतर त्यांनी पट्टणकोडोली येथील एका माळावरती वस्ती केली. विजापूरच्या आदिलशाही दरबारातून दानरूपी मिळालेल्या या जमिनीला देवमाळा असं म्हटलं जातं आणि याच माळावरती आपल्याला आत्ता बघायला मिळतं ते म्हणजे श्री विठ्ठल बिरदेवांचं भव्य असं मंदिर. याच भागातील एका विहिरीतील पाणी देखील पवित्र तीर्थ समजलं जातं, ज्याचा उपयोग रोजच्या पूजनासाठी देखील केला जातो. सुमारे चारशे वर्षांचा इतिहास असलेल्या या मंदिरामध्ये आजही गावडे घराण्यातील वंशज रोजची पूजा आरती पार पाडतात. मंदिराची वास्तुरचना ही अत्यंत भव्य, आकर्षक आणि राजस्थानी किल्ल्यांप्रमाणे आहे.
हे मंदिर महाद्वार, नगारखाना, लाकडी सभामंडप, संगमरवरी सजावटी, भव्य दीपस्तंभ, मेंढ्यांची शिल्पे इत्यादी गुणवैशिष्ट्यांनी नटलेलं आहे. या गावातील अधिकतर लोक हे धनगर समाजातील आहेत आणि या लोकांनी आपल्या पारंपरिक श्रद्धेनुसार मंदिराचा सांभाळ आणि यात्रेतील आनंद जपलेला आहे. श्री विठ्ठल बिरदेवाची यात्रा ही दरवर्षीच्या अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील मृग नक्षत्रावर म्हणजेच साधारणतः दरवर्षीच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये पार पडते, जी की दहा ते पंधरा दिवस चालते. दरवर्षी नवरात्रीनंतर भूमपौर्णिमेपासून चालू झालेली ही यात्रा साधारणतः दिवाळीच्या पाडव्यापर्यंत चालते असं म्हटलं जातं. या यात्रेतील मुख्य भक्त समजले जाणारे फरांडेबाबा व इतर काही सदस्य मिळून यात्रेतील मुख्य चार दिवस निवडतात व या चार दिवसांमध्ये परंपरागत पद्धतीने यात्रा अगदी उत्साहात पार पडते. यात्रेच्या पहिल्या दिवशी मंदिरामध्ये विशेष अभिषेक व पूजन होते. यानंतर ढोलताशाच्या गजरात, चांगभलच्या जयघोषात आणि पिवळ्या भंडाराच्या उधळणीत भक्त भाविकांचं स्वागत केलं जातं. यानंतर मानाच्या तलवारींचं गाव चौकामध्ये पूजन केलं जातं. त्याचबरोबर विजापूरहून आलेल्या मानाच्या बाशिंगाचं देखील देवाच्या चरणी अर्पण केलं जातं. यानंतर गावातील सर्व समाजातील मुख्य पंच हे फरांडे बाबांच्या भेटीला जातात. यानंतर गावातून भव्य अशी मिरवणूक निघते. अशा वेळी लोकांच्या हातामध्ये यात्रा मिरवणुकीतील मानाच्या वस्तू असतात, ज्यामध्ये छत्री, ढोल, फडके, मानाच्या तलवारी, बाशिंगे इत्यादींचा समावेश होतो. भव्य अशा मिरवणुकीनंतर मुख्य देवालयामध्ये नैवेद्य दाखवला जातो आणि यानंतरच या यात्रेचं प्रमुख आकर्षण समजली जाणारी हेडामनृत्य देखील पाहावयास मिळतं. आणि यानंतर फरांडे बाबांची भाकणूक होते. आता या भाकणुकीमागे आणि हेडम नृत्यामागे नेमका इतिहास काय आहे हे जाणून घेऊयात. एका आख्यायिकेनुसार सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अंजन या गावचे खेळोबा महाराज हे भक्त जेव्हा श्री विठ्ठल बिरदेवाच्या दर्शनासाठी गेले तेव्हा त्यांना इच्छित दर्शन प्राप्त झालं नाही. अशा वेळी त्यांनी तलवारीने स्वतःवरती प्रहार करण्यास सुरुवात केली, परंतु देवाच्या आशीर्वादाने त्यांच्यावरती कोणताच आघात झाला नाही. यावेळी देवाने प्रसन्न होऊन त्यांना आपल्या यात्रेतील मुख्य भक्ताचा मान दिला. त्याचबरोबर त्यांना एक जोड तलवार देखील भेट म्हणून दिली. आणि इथूनच सुरुवात झाली ती खेळोबा महाराज यांची भाकणूक आणि हेडामनृत्य याला. यानंतर दरवर्षी खेळोबा महाराज व त्यानंतर त्यांच्या वंशातील अधिकारी व्यक्ती हे दरवर्षी यात्रेमध्ये हेडामनृत्य सादर करतात, ज्यामध्ये ते काचेचे पाणी दिलेल्या जोड तलवारीने स्वतःवरती आघात करून घेतात व त्यामध्ये त्यांना कोणतीही इजा होत नाही. यानंतर भाकणुकीचा कार्यक्रम होतो, ज्यामध्ये भविष्यात होणाऱ्या घटनांबद्दल भाकीत व्यक्त केलं जातं, ज्यामध्ये प्रामुख्यानं शेती, हवामान, रोगराई, देवाचा आशीर्वाद, राजकारण इत्यादी गोष्टींवरती भाष्य केलं जातं. सध्याच्या यात्रेत भाकणूक करणारे फरांडेबाबा हे देखील खेळोबा महाराज यांचेच वंशज आहेत. ते सलग अकरा दिवस पायी प्रवास करून यात्रेमध्ये येतात व येथील धार्मिक विधींचे नेतृत्व करतात.
ते एकवीस दिवसांचा कडक उपवास धरतात व यात्रेमध्ये भाग घेऊन मुख्य दिवशी गाभाऱ्यामागील दगडी गादीवरून उठून हेडामनृत्य व भाकणूक करतात. पहिल्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशी मानाच्या दुसऱ्या व तिसऱ्या पालख्यांची मिरवणूक निघते. यानंतर सार्वजनिक नैवेद्य दाखवला जातो. अशा वेळी ढोल वाद्यांच्या गजरात भंडाऱ्याची मुक्त उधळण केली जाते. अशा वेळी अनेक भक्त आपल्या शरीरावरती वारूने वार करतात, परंतु अंगावरती देवाचा भंडारा असल्यानंतर वारूने कोणतीच इजा होत नाही अशी या भक्तांची भावना असते. यानंतर तिसऱ्या दिवशी मानाच्या चौथ्या पालखीची मिरवणूक निघते आणि गावातील चौकामध्ये ऊस लुटण्याची प्रथा देखील पार पडली जाते. यानंतर नैवेद्य दाखवला जातो आणि तिसरा दिवसही संपतो. यानंतर येतो तो दिवस चौथा म्हणजेच शेवटचा. या दिवशी मानाच्या शेवटच्या पालखीची मिरवणूक निघते. अशा वेळी मिरवणुकीमध्ये फरांडे बाबांच्या ओवी गायनाचा कार्यक्रम देखील होतो. यानंतर भागीरथीची ओटी भरली जाते. त्यानंतर महाप्रसाद होतो व या यात्रेचा समारोप होतो. अर्थात गावातील जुन्या जाणत्या लोकांच्या म्हणण्यानुसार ही यात्रा दिवाळीच्या पाडव्यापर्यंत सुरूच राहते. तर ही होती पट्टणकोडोली येथील श्री विठ्ठल बिरदेव यांची यात्रा आणि तिथं होणाऱ्या भाकणुकीमागील कथा. आता ज्याप्रमाणे मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणालो त्याप्रमाणे भारतामध्ये खरंच भगवा राज येणार आहे का, किंवा भारतातील राजकारणामध्ये खरंच मोठा गोंधळ बघायला मिळणार आहे का? आणि याचं कारण म्हणजे दोन हजार पंचवीसची भाकणूक. दोन हजार पंचवीसच्या भाकणुकीमध्ये फरांडे बाबांनी नेमकं काय सांगितलंय हे जाणून घेऊया. पर्जन्य, सात दिवसात पाऊस पडेल. बळीराजा, रोहिणीचा पाऊस आणि मृग नक्षत्रातली पेरणी देशभरात उत्तम होईल. धारण, दोन, सव्वा दोन, अडीच अशी पीकस्थिती मनासारखी राहील. महागाई, मिरची व रसद्रव्ये कडक भावात राहतील. भूमाता, भारतीय लष्कराचे शौर्य जगभरात तेज पसरवेल. आशीर्वाद, नवल्या मी होईन आणि हातात काठी घेऊन मेंढ्या राखीन, म्हणजे श्रद्धाळू प्रति विनम्रता आणि सेवाभाव याची शिकवण. राजकारण, राजकीय गोंधळ उलथापालथ होईल, पण शेवटी धर्माचे व भगव्याचे राज्य येईल. रोगराई, देशसेवेतील भक्तांचे सर्व दुःख व आजार दूर होतील. कांबळा, माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला मी कांबळ्याखाली धरेन, म्हणजेच भक्तीमध्ये आसरा मिळेल. आता ज्याप्रमाणे या वर्षीच्या भाकणुकीमध्ये राजकारणाबद्दल बोललं त्याचप्रमाणे ते दरवर्षीच बोललेलं आपल्याला बघायला मिळतं. मागच्या तीन वर्षांमध्ये झालेल्या भाकणुकींमध्ये राजकारणामध्ये जे जे बोललं गेलं ते ते पुढं राजकारणात आपल्याला कसं बघायला मिळालं ते थोडक्यात बघूया. दोन हजार बावीसची भाकणूक, यावेळी राजकारणात गोंधळ आणि उलथापालथ होईल असं सांगण्यात आलं. ज्याप्रमाणे आपल्याला पुढं जाऊन शिंदेंनी बंडखोरी केलेली आणि ठाकरे सरकार कोसळलेलं बघायला मिळालं. त्यानंतर आली दोन हजार तेवीसची भाकणूक. यावेळी राजकारणात प्रचंड अस्वस्थता राहील असे भाकणुकीतून सांगण्यात आले. याच वर्षी अजित पवारांनी बंडखोरी केली आणि शरद पवारांचा पक्ष फुटला.
यानंतर मागच्या वर्षीची म्हणजे दोन हजार चोवीसची भाकणूक, ज्यामध्ये राजकारणात मोठी उलथापालथ होईल असं म्हणण्यात आलं होतं. त्याच वर्षी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आघाडी सरकारमधील पक्षांना अगदीच कमी जागांवर विजय मिळवता आला आणि महायुतीचा विजय झाला. आता मागच्या तीन वर्षाच्या या भाकणुकी बघता या वर्षीच्या भाकणुकीनुसार खरंच भारताच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होणार आहे का किंवा मोठी उलथापालथ होणार आहे का हे बघणं खरंच उत्सुकतापूर्वक राहणार आहे. तर अशी ही महाराष्ट्रातील दोन नंबरची सगळ्यात मोठी यात्रा पट्टणकोडोली येथील श्री विठ्ठल बिरदेवाची यात्रा. या यात्रेसाठी दरवर्षी महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यांमधून सात ते आठ लाख भाविक सहभागी होतात. यात्रा काळात पट्टणकोडोलीतील मंदिराचा हा परिसर चांगभलचा नामघोष, ढोलांचा आवाज आणि ओव्यांच्या गायनाने दुमदुमलेला असतो. या काळात भंडाऱ्याची झालेल्या मुक्त उधळणीमुळे या परिसराला सोन्याची झळाळी प्राप्त झालेली असते. यात्रेच्या या काळामध्ये एकूण परिसरामध्ये जवळजवळ पंचवीस टन भंडाऱ्याची उधळण केली जाते असे स्थानिकांकडून आपल्याला ऐकायला मिळतं. या यात्रेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सहसा लोकदैवतांच्या यात्रांमध्ये मांसाहार बघायला मिळतो, परंतु विठ्ठल बिरदेवाच्या या यात्रेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार केलेला बघायला मिळत नाही. याच यात्रेमध्ये भारतातील सगळ्यात मोठं घोंगड्यांचं मार्केट देखील आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर लोकरीपासून बनवलेल्या अनेक वस्तूंचा समावेश देखील या बाजारामध्ये होत असतो. तर मंडळी, ही होती आपल्या महाराष्ट्रातील एक अतिशय महत्त्वपूर्ण समजली जाणारी पट्टणकोडोली येथील श्री विठ्ठल बिरदेव यांची यात्रा आणि त्या यात्रेमध्ये होणाऱ्या भाकणुकीची कथा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.